हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi_2_jawa. तर आता ना आज गुरुवार आहे आणि गुरुवारची मस्तपैकी पूजा मांडलेली आहे. तर आता पूजा मला करायची आहे, आरती वगैरे करायची मांडून झाली. तर स्वयंपाक वगैरे करायचा आता. तर वेदू आला स्कूलमधून आत्ताच. हा वेदू, स्कूलमधून आला?
तुम्ही कुठं चाललाय?
मग मी काय करू, तुम्ही रिक्षाने जा, मी भाग्यश्रीला घेऊन येतो तिकडं.
आम्हाला कसं काय माहिती रिक्षाने जायला? आम्हाला माहिती का?
म्हणतोय मी खाणार आहे.
हा म्हणतो सर्वर जरा स्लो आहे, 7पर्यंत आला तरी चालेल.
आज आहे तिसरा गुरुवार आणि तिसऱ्या गुरुवारच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर मी पूजा वगैरे मांडून झालेली आहे माझी इथे आणि म्हणजे पूजा अगोदरच मांडली मी, कारण आम्हाला काही कारणास्तव बाहेर जायचं आहे, त्याच्यामुळं पूजा मांडून घेतली पटकनी आणि म्हटलं की आता साडी घालते, म्हणजे साडी घालून बाहेर पण जाता येईल आणि मग पूजा पण मला आरती पण करता येईल चांगलं साडी घालून. तर इथं मी आरती करायला घेतलेली आहे. छानपैकी अशी पूजा मांडली, छानपैकी साडी वगैरे घालून आरती वगैरे करून घेते. आणि त्यानंतर मग अजून थोडासा वेळ आहे, त्या लोकांनी सांगितलं अजून थोडासा वेळ आहे तर तुम्ही थोड्या वेळाने या. तर म्हटलं की थोडा वेळ आहे तर मग आपल्या घरी आल्यानंतर परत तेच ते स्वयंपाक करा, हे करा, ते करा, आणि बाहेर गेल्यानंतर खूप दमायला होतं, त्याच्यामुळं मग आल्यानंतर भरपूर कंटाळा येतो आणि मला ना नुसतं असं आंघोळ टाकून देऊ वाटतं किंवा लोळ वाटतं बाहेरून आल्यानंतर, मग मला लय कंटाळा येतो. म्हणून मी ना जे काही काम करायचं असेल ना ते बाहेर जायच्या अगोदर करून घेते. मग बाहेर गेल्यानंतर मग आल्यानंतर मग प्रसन्न पण वाटतं आणि कंटाळा पण येत नाही, छान वाटतं मग. तर आता मी इथं भाकरी करायला घेतलेल्या आहेत. तर आता तुम्ही म्हणाल की ताई तुम्ही कुठे चाललाय असं तसं, तर सांगते तुम्हाला सगळ्यांना सांगणार आहे की मी कुठे चालले किंवा काय करायला चाललेलो आहे. तर आता तुम्हाला तर माहीत आहे, मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की आपल्या घराचं काम कुठपर्यंत आलं आहे हे ते तुम्ही विचारतात. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळं सांगते की तुम्हाला माहिती आहे आपण आता घर बुक केलेलं आहे आणि अंडर कन्स्ट्रक्शन आहे, त्याच्यामुळं घराचं काम अजून चालू आहे. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगायची आनंदाची आहे, म्हणजेच एकंदरीत तुमच्यासोबत गुड न्यूज शेअर करणार आहे, जे मी काल तुम्हाला सांगत होते की तुम्हाला उद्या सांगते, तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगते. मला तुमच्यासोबत गुड न्यूज शेअर करायची आहे. तर खूप दिवसापासून प्रयत्न चालू आहे की आपलं घर घ्यायचं, घर घ्यायचं, घर घ्यायचं. तर फायनली त्या घराचं कुठपर्यंत आलं हे पण तुम्हाला सांगते की आपलं गुड न्यूज सगळ्यात महत्त्वाची ही आहे की आपलं होम लोन सँक्शन झालेलं आहे. हो, तुम्ही बरोबर ऐकलं, आपलं होम लोन सँक्शन झालं आहे. आणि होम लोन सँक्शन झालं म्हणजे अर्धी लढाई तर आपली जिंकली. हां, कारण भरपूर हे कठीण काम होतं, कारण ह्यांच्यावरती लोन होतं अगोदरचं आणि त्याच्यामुळे कर्जाचे हप्ते जात होते आणि कसं लोन देणार हे समोरच्याचा विचार चालू होता, समोरच्या बँकेचा, तर त्याच्यामुळे बिल्डरचा, आणि खूप वेळ गेला याच्यामध्ये. 2-3 वर्ष तर मी म्हणते 2-3 वर्षापासून आम्ही रूम बघतोय आणि फक्त ह्यांच्यावरती लोन आहे अगोदरचं, त्याच्यामुळे मग सगळं हे झालं होतं, अडकलेलं सगळं मध्ये. तर आता ते फायनली आपलं लोन जे आहे ते मी एक छोटंसं लोन होतं ते फेडलं होतं आणि त्यानंतर मोठं लोन आहे ते आहे, पण तरी पण आपलं होम लोन जे आहे ते सँक्शन झालेलं आहे. ही गुड न्यूज आहे आणि खूप आनंदाची ही गुड न्यूज जेव्हा मला कळाली तेव्हा खरंच खूप भारी वाटलं होतं. तर तुम्हाला सांगायचं होतं मला, पण काही कारणास्तव मी नाही सांगितलं. म्हटलं की नको, आत्ताशी आपलं होम लोन सँक्शन झालं आहे, बाकीचं अजून बाकी आहे.
आले.
म्हणजे भरपूर अशा प्रोसेस असतात पैसे वगैरे भरायचं. आम्ही ते बुक अगोदर केलं होतं, पण ते रजिस्ट्रेशनचे वगैरे पैसे वगैरे जमा करायला भरपूर आम्हाला त्रास झाला, भरपूर म्हणजे खूपच. म्हणजे आमच्या दादांनी मला मदत केली अर्धी. तर तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवलं होतं हे पैशाची व्यवस्था वगैरे. आणि मध्यंतरी खूप टेन्शनमध्ये होतो, खूप टेन्शनचे व्हिडिओ होते, कधी कधी तर नव्हते पण कधीचे रडायचे असायचे. आणि म्हणजे मला सांगू पण नव्हतं वाटत की अरे आता काय चालू आहे, कारण नको वाटतं सांगायला. आणि आता आनंदाचा क्षण आहे तर म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं, गुड न्यूज सांगावी आणि लोन सँक्शन झाले हे तुम्हाला सांगायचं होतं, पण म्हटलं आत्ताच नको सांगायला, जेव्हा रजिस्ट्रेशन आपण करू तेव्हा मग तुम्हाला सांगेल. तर आता गावाला आई आणि पप्पा गेले होते, त्यांना आम्ही बोलून घेतलं, कारण मग रजिस्ट्रेशन करायचं होतं त्याच्यामुळं. तर आईंना मी त्यांना सांगितलं रजिस्ट्रेशन करायचं या तुम्ही, तर ते पण आले लगेचच. आणि आता आम्ही ना रजिस्ट्रेशन करण्यासाठी चाललेलो आहे, घराचं रजिस्ट्रेशन होते मग त्यासाठी आम्ही चाललेलो आहे. आणि आज तिसरा गुरुवार खूप चांगला पण दिवस आहे, लक्ष्मीचा उपवास मी पकडलेला आहे आणि घराचं एवढं छान असं काम होते.
चल. हाय.
Bless you.
इकडे बघ, इकडे.
न न न न न.
नाही, अक्का म्हणले ते वेदू गेलाय ना स्कूल ट्युशनला,
हाय कर ना, हाय. हाय बोल ना, बोल ना तू. हॅलो, कसे आहेत? अ, अ, अ? कसे आहेत म्हण ना.
छान आहे.
चांगले. प्रिशा आहे म्हणा, मी प्रिशा आहे. मी कोण आहे? मी मम्मा. आणि कोण आहे? आई आहे. आणि अक्का कुठे आहे? अक्का
घरी.
आणि ताई?
ताई पण.
तर आता आम्ही आलेलो आहे रजिस्ट्रेशनच्या ऑफिसमध्ये, जे की पनवेलमध्ये. रजिस्ट्रेशनचा नंबर आमचा खूप लांब होता, त्याच्यामुळे आम्ही संध्याकाळीच नंबर होता, त्यामुळे मी भाकरी वगैरे करून स्वयंपाक वगैरे करून आले, कारण म्हणलं किती टाईम लागेल किती नाही ते काही माहीत नाही आपल्याला, त्याच्यासाठी. तर आईंना बोलवलं, भाऊजींना पण बोलवलं, म्हटलं प्रिशाला पण घेऊन या. मग प्रिशाला पण घेऊन आले ते, कारण कोण नाही कोण सोबत पाहिजे मुलगी एखादी. आणि समीक्षा तिचं पेपर आहे त्याच्यामुळे ती अभ्यास करत होती. वेदांतला घेऊन जायचं होतं, पण पोरांना घेऊन जायचं होतं, पण ते म्हटलं की नको मम्मा मला, वेदांत म्हटलं मला क्लास आहे आणि समीक्षा म्हणली मला अभ्यास आहे, मला जायचं आहे. आणि बरं झालं एक प्रकारे नाही आणलं ते, कारण मग टाईम वेस्ट झाला असता एक प्रकारे. तर इथं आम्ही रजिस्ट्रेशन ऑफिसमध्ये आता सह्या चालू आहेत, रजिस्ट्रेशनमध्ये रजिस्ट्रेशन चालू आहे एक प्रकारे. तर सह्या वगैरे घेत आहेत, ह्यांच्या सह्या चालू आहेत.
तुमचा आयडी घेऊन या ना दोघांचं, एका पेजवर घेऊन या. हा, झेरॉक्स.
खुश रहे.
नाव सांगा पहिलं.
एक आनंद आनंद साइन करो.
हा, ID ID ID.
तर इथं यांच्या सह्या झाल्या, माझ्या सह्या झाल्या, जे कोण हे होतं त्यांच्या पण सह्या झाल्या, दोघं जण होते तर त्यांच्या सह्या झाल्या. आणि अजून बाकीचं जे प्रोसेस होती ती पण करायची होती. आता फक्त इथं सह्या करून झाल्या, बाकीचं अजून ते फोटो वगैरे काढतात की काय काय आहे ते अजून करायचं बाकी आहे. झालं काम, झालं. काम झालेलं आहे. आता सगळ्यांना इथं नाश्ता पाण्याला आणलं होतं आम्ही, नाश्ता वगैरे झाला. काय ओला बुक करायची? ओल्याने जाऊ आपल्याला का त्यांना? काय म्हणते काय माहिती ती.
रूम घेतला, रूम घेतला.
घर घेतला. त्याला पेढा दे त्याला.
थांबा, देवाला ठेवू द्या आधी.
देवाला ठेवा आधी.
चिकू थांब ना.
थोडे आणले तिथं पण खाल्ले, ह्यांना दिले.
हा बरं आहे, राहून दे, राहून दे, राहून दे. असतील तर अर्धा अर्धा द्यायचा. आई माझ्या
काय झालं?
घ्या ना, घ्या घ्या घ्या, हाय तिथं आहेत.
बस बस बस. नाही पोरांना आहे, दे दे
घे बा, घे बा, घे घे.
दे दे त्याला दे.
त्यांना दिले पेढे घेऊन.
दिले ना, तुझं झालं का?
नाही, रुपाली ते आता भाऊजीन तिथं होते, त्यांना पण तिथं पेढे सगळ्यांना वाटले, आईंना त्यांना सगळ्यांना दिले.
मम्मा,
आणि मग तिकडं बॉक्स दिला, म्हणलं त्या दोघी राहतात.
मम्मा,
हा काय रे?
पप्पाला फोन कर तुझ्या.